Channel. तुम्हाला मी आमचा गोठा दाखवते बरं. आमचा गोठा आहे, चारा भरायचं काम चालू आहे. हे आमच्या तीन गायी आहेत, अजून आणायच्या आहेत. आमच्या शेडमध्ये आमच्या कोंबड्या पण आहेत. तसं तर आमच्या इथे आम्ही शेडला टापरं म्हणतात, तरी मी तुमच्यासाठी शेड म्हणते. आज रिद्धी सिद्धी पण घरी आहेत. ही आमची लक्ष्मी, ही आमची अक्का आणि त्या साईडला काळी ती आमची काली आहे. तुम्हाला आमचं शेड कसं आवडलं तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. काका आहेत ते इथे चारा भरत आहेत कुट्टी. डेली सकाळी सकाळी दूध धुण्यासाठी 4 वाजेला यावं लागतं थंडीमध्ये. उन्हाळा हो, पावसाळा हो, हिवाळा हो, काही का असेना, पण मग करावंच लागतं. आणि संध्याकाळी 4 वाजेला पण कंप्लीट यावं लागतं सर्व कामं करण्यासाठी. मग आता तुम्ही बघू शकता, मी सर्व कामं आवरून घेतले आहेत. शेणपुंजा आवरून घेतला आहे, दूध वगैरे सर्व धुतलं गेलं आहे, गायींना चारा टाकला गेला आहे. तुम्हाला आमचं शेड कसं आवडलं तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकतात की कसं आवडलं ते. ही आमची लक्ष्मी कशी चारा खाते बघा. ही आमची खूपच लाडकी आहे, कारण की ती आम्हाला मारत नाही आणि खूपच जीव पण लावते ती आम्हाला. आणि खरं सांगायला गेलं ती माणसापेक्षा मुकं जनावर असतं ते फार जीव लावतं. एक निस्वार्थ प्रेम म्हणतात ते फक्त यांनाच म्हणतात. आणि जेव्हापासून लक्ष्मी आली तेव्हापासून आमचं खूपच चांगलं चालू आहे. देवाच्या कृपेने, गुरुमाऊलीच्या कृपेने सर्व काही चांगलं आहे. आणि तुम्हा सर्वांचा सपोर्ट पण आम्हाला असंच पाहिजे आणि असंच राहू द्या. लक्ष्मी, ला, ला. सध्या लक्ष्मी आमची चारा खाण्यामध्ये बिझी आहे. मालक येतील, मालक आल्याने मग त्यांना पाणी पाजतील. शेतातले कामं फार कठीण असतात, पण ते करावेच लागतात.
हे आमचे काका आहेत, कुट्टी भरतायत ते. आम्ही 2-3 दिवस अगोदर कुट्टी भरून आणली होती शेतातून गाड्यावरून. मग ती ओली होती, त्यासाठी आम्ही तिला बाहेर टाकली होती. मग आज ते काकांना लावलंय.